नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मंडळी, हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. यंदा म्हणजेच 2024मध्ये 21 जूनला वटपौर्णिमा येत आहे. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाला सुती धागा गुंडाळत 7 प्रदक्षिणा घालतात. यामागे एक प्राचीन कथासुद्धा आहे. वटसावित्री व्रतकथेनुसार प्राचीन काळात अश्वपती नावाच्या राजाचे एक राज्य होते. राजाला मुलं बाळ नव्हते. राजाने अनेक वर्षे यज्ञ, हवन व दान केले. त्यानंतर सावित्री देवीच्या आशीर्वादाने सुंदर कन्यारत्न त्या राजाला प्राप्त झाले व राजाने त्या मुलीचे नाव सावित्री ठेवले. सावित्री जेव्हा विवाह योग्य झाली तेव्हा त्याने तिचा विवाह करण्याचा निर्णय घेतला. राजाने आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधण्याचे काम राजकुमारीवरच सोपवले. असे म्हणतात की एके दिवशी राजकुमारी सावित्रीने जंगलात जाताना एका सुंदर तरुणाला पाहिले आणि त्याचीच आपला पती म्हणून निवड केली. त्या तरुणाचे नाव होते सत्यवान. सत्यवान राजा द्युमत्सेनचा पुत्र होता. शत्रूकडून पराजय झाल्यानंतर तो जंगलात राहू लागला. एके दिवशी वडाच्या झाडावरून पडून सत्यवानाचा मृत्यू झाला. यमराज त्याचे प्राण नेण्यासाठी आले असतात सावित्रीने तीही तिच्या पतीसोबत येईल असा अट्टहास धरला. परंतु हे नियमाविरुद्ध असल्याचे सांगत यमराजाने सावित्रीची समजूत काढली. सावित्रीने अट्टहास करीत यमराजासोबत जाण्याचा निर्णय घेतला. परिणामी यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. तर मंडळी, हिंदू स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करतात, तसेच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थनाही करतात. आणि म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना वटमुळे स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तू शिवो देवाः सावित्री वटसंश्रिता या मंत्राचा जप अवश्य करावा. त्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते व पतीला दीर्घ आयुष्य मिळते. आणि म्हणूनच वडाला धागा गुंडाळताना हा मंत्र तुम्ही नक्की म्हणा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.